Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
शरदभाई पाटील यांच्या हस्ते क्रीडा दिन क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन. वनिता विद्यालयात उत्साहाचे वातावरण. डॉक्टर कमलेशभाई व डॉक्टर नेहाबेन पाटील यांच्या हस्ते आनंद मेळाव्याचे उद्घाटन. विद्यार्थिनींचा जल्लोष. वनिता विद्यालयात क्रीडा दिनानिमित्त क्रिकेट सामन्यांचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धांचे उद्घाटन विभागीय क्रिकेट खेळाडू शरदभाई पाटील यांच्या शुभ हस्ते झाले. या स्पर्धेत पाचवी ते दहावीच्या विद्यार्थिनींनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. स्पर्धेतील पहिला सामना इयत्ता आठवी अ व आठवी ब यांच्यात झाला, ज्यामध्ये आठवी ब संघाने विजय मिळविला. दुसरा सामना इयत्ता सातवी अ, सातवी ब यांच्यात खेळविण्यात आला. त्यात सातवी अ संघ विजयी ठरला. त्यानंतर झालेल्या अंतिम सामन्यात सातवी अ व आठवी ब यांच्यात चुरशीची लढत झाली असून सातवी अ संघाने अंतिम विजय पटकावला. तसेच नववी व दहावीच्या संघामध्ये झालेल्या सामन्यात दहावी ब संघाने विजय मिळविला. हे सर्व सामने स्वर्गीय रघुनाथभाई शंकरभाई पाटील, स्वर्गीय चतुर्भाई शंकरभाई पाटील यांच्या स्मरणार्थ आयोजित करण्यात आले. विजयी संघांना त्यांच्या स्मरणार्थ चषक प्रदान करण्यात आले. क्रीडा दिनाच्या दुसऱ्या दिवशी विद्यालयाच्या प्रांगणात संगीत खुर्ची व रस्सीखेच यासारख्या मनोरंजक खेळांचे आयोजन करण्यात आले. वनिता विद्यालयात आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या आनंद मेळाव्याचे उद्घाटन डॉक्टर कमलेशभाई युवराजभाई पाटील, डॉक्टर नेहाबेन कमलेशभाई पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. संपूर्ण कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. मुख्याध्यापिका लता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमामुळे विद्यार्थिनींमध्ये खेळाविषयी आवड निर्माण होऊन आरोग्यदायी जीवनशैलीचा संदेश देण्यात आला. शिस्त, संघभावना व स्पर्धात्मक वृत्ती या गुणांचा विकास होण्यासाठी असे उपक्रम अत्यंत उपयुक्त ठरतात.